नमस्कार मित्रांनो, PSI फॅक्टरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर येत्या 6 जुलैला आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार आहे. तर ही या वर्षाची म्हणजे 2025पासून आपला पॅटर्न बदलतो आहे. तर म्हणायला गेले ना, ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममधली आपली ही शेवटची परीक्षा असणार आहे. तर खूप विद्यार्थी दरवर्षी परीक्षा देत असतात, जवळपास 4-4 5-5 लाख फॉर्म या परीक्षेला येत असतात, पण आपले मार्क्स वाढत नाही. पेपर 2 आपण आता जसं UPSCच्या पद्धतीने आपण तो फक्त पास होण्यापुरता केलेला आहे, 33%मध्ये काढू शकतो CSAT. पण पेपर 1ला आहे ना, GSमध्ये मार्क्सच येत नाही. तर मग ते मार्क्स नेमके वाढवायचे कसे, तर याच्यावर व्हिडिओ बनवतो मी आज. तर काही वेगळं कसं काहीच नाही एवढं की जगावेगळं की तुम्हाला मार्क्स वाढवण्यासाठी काय करायचं. तर सिम्पल गोष्टी, जो आपला अभ्यास आहे ना तसाच आपल्याला अभ्यास ठेवायचा, फक्त त्यात थोडेसे चेंजेस करायचे, डेली टार्गेट वगैरे सेट करायचे आणि त्यानुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर <clears throat> बघूया मित्रांनो, तर 115 मार्क्स येण्यासाठीच्या काही सिक्रेट स्ट्रॅटेजी, सिक्रेट वगैरे काही नाही आहेत, सिम्पल स्ट्रॅटेजी आहे ज्या तुम्हाला प्रत्येकाला माहीत असतं. फक्त आपण काय असतं माहिती आहे का, काही गोष्टींचं एक तर रिव्हिजन करत नाही, एक तर फोकस करत नाही किंवा सराव करत नाही. एक वेळा वाचलं तर दुसरी रिव्हिजन येऊ, म्हणजे दुसऱ्या वेळा वाचण्याआधी आपण त्याला मध्ये मध्ये रिवाईज करूनसुद्धा बघत नाही. आणि मुळात आहे ना की प्रश्नपत्रिका बरेच जण आता बघायला लागले, पण नेमकं प्रश्नपत्रिकांचा अभ्यास कसा करायचा ही गोष्ट माहीत नसतं. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ना मित्रांनो, आपल्याला प्रश्नपत्रिकांचा विश्लेषणानुसार टॉपिक अभ्यासायचे. आता समजून घ्या, तुम्ही इतिहासाचं पुस्तक घेतले किंवा भूगोलाचं घेतले किंवा विज्ञानाचं घेतले, <clears throat> तर ते अभ्यासताना आहे ना तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, की पहिले कोणत्या टॉपिकवर प्रश्न आलेले आहेत. आता भूगोलात आले, समजून घ्या की महाराष्ट्राचा भूगोल घ्या किंवा भारताचा भूगोल घ्या, नदी प्रणाली वगैरे आले, डोंगररांगा वगैरे आहे, किंवा एखाद्या उत्तरेकडून दक्षिणेकडे शिखरांचा सॉरी नद्यांचा क्रम वगैरे विचारण्यात आले, तर तो जो जसा प्रश्न आला ना तो प्रश्न उचलायचा, कोणत्या टॉपिकमध्ये तो प्रश्न आहे बघून टाकायचा. प्रश्न बघितला ना की प्रश्न डायरेक्ट वहीवर नोट डाऊन करायचा आणि त्या प्रश्नाला रिलेटेड जे जे चॅप्टर असेल ना ते डायरेक्ट अभ्यासून टाकायचं मित्रांनो. तर तुम्ही एका प्रश्नपत्रिकेतले 15 प्रश्नानुसार जरी टॉपिक अभ्यासायला लागले ना तर तुम्ही जवळपास 15 दिवसात 15 चॅप्टर करता मित्रांनो, एक एक प्रश्न डेली केले तरी. असं जवळपास महिन्याला 2 प्रश्नपत्रिका अभ्यासल्या तर तुम्ही एक वेळा आहे ना जवळपास एक पुस्तक डबल वेळा रिव्हिजन करून टाकता, म्हणजे 2 वेळा अभ्यासला जातं. कारण दरवर्षी सारख्याच टॉपिकवर तर प्रश्न येत असतात, वेगवेगळे तर काय जास्त नसतात. म्हणून आपल्याला आहे ना की विश्लेषणानुसार टॉपिक अभ्यासायचे आहेत प्रश्नपत्रिकांचा, आणि त्याच्यानुसार तुम्ही जर केलं ना तुम्हाला शुअरली सांगतो की तुमचे 25 ते 30 मार्क्स फक्त असं विश्लेषणाच्या टॉपिकनुसार अभ्यास केला ना तर तुमचे मार्क्स वाढू शकतात मित्रांनो.
तर दुसरा पॉईंट आहे की कोणत्या टॉपिकवर सगळ्यात जास्त प्रश्न विचारण्यात आलेले, बरोबर, त्या टॉपिकची कंटिन्यू रिव्हिजन करायची. आता पॉलिटीमध्ये बघायला जर गेलं ना तर घटना निर्मितीमध्ये ज्या घटना निर्मितीच्या ज्या समित्या आहेत, बरोबर, घटना समित्या, तर त्या समित्यांवर आहे ना दरवर्षी प्रश्न असतोच मित्रांनो. मग त्याच्यानंतर महाधिवक्तासारखं चॅप्टर घेतलं तर याच्यावरही कंबाईनमध्ये आणि राज्यसेवेमध्ये पण प्रश्न येत असतो मित्रांनो. मग त्याच्यानंतर उच्च न्यायालय वगैरे असतात, न्यायालय वगैरे असतात, राष्ट्रपती असतं, मुख्यमंत्री, राज्यपाल वगैरे, 73वी 74वी घटना दुरुस्ती येते. त्याच्यानंतर पूर्ण पंचायत राज येतं. अर्थशास्त्रामध्ये बघायला गेलं तर पंचायत आपले हे सॉरी हे जे आहेत ना पंचवार्षिक योजना आहेत. त्याच्यानंतर पंचवार्षिक योजना आहेत तर दारिद्र्य चॅप्टर आहे. दारिद्र्य चॅप्टरनंतर जे इंडेक्स वगैरे आहेत, human development index, multi dimensional poverty वगैरे इंडेक्स आहेत, ह्या HPI वगैरे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. म्हणून आपल्याला आहे ना कोणत्या टॉपिकवर प्रश्न आहे ना तो टॉपिक आपल्या लक्षात पाहिजे. याच्यावर प्रश्न आला ना तो पॉईंट अजिबातसुद्धा सुटू द्यायचा नाही, एकदम भयानक म्हणजे भयानक फोडून टाकायचा. आता इथे हे CSATचं पण मी सांगितले की त्याचा पण आपल्याला सराव करणं गरजेचं आहे, कारण बरेच विद्यार्थी आहे ना आर्ट्स बॅकग्राऊंडचे असतं, त्यांचं गणित बुद्धिमत्ता तेवढा पाहिजे तेवढा हे नसतं, पकड नसतं. तर आपल्याला इकडे जर CSAT आहे ना की गेल्या 5 वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा जरी तुम्ही सॉल्व केले ना तरी आपण CSAT qualify होऊन जातो, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. CSATला जास्तीत जास्त दिवसाला एक एक तास बी तुम्ही रिव्हिजन हे केलं ना, प्रॅक्टिस केली ना तरी तुमचा CSAT cover होऊन जातो मित्रांनो. तर चालू घडामोडींवर विशेष फोकस करायचं आहे का, कारण करंट अफेअर्सवर आहे ना 15 ते 20 प्रश्न आता आयोगाने विचारायला सुरुवात केलेली आहे. आणि करंट अफेअर आहे ना हा तुम्हाला खरंच मार्क्स देऊन जाणारा विषय आहे. फक्त करंट अफेअरमध्ये पण तुम्हाला तेच बघायचं आहे की नेमका पुरस्कारांवर प्रश्न येतो आहे किंवा नवीन काही काही समित्या स्थापन होतात त्याच्यावर येतो आहे, किंवा एखादी सरकारने नवीन योजना आणलेली आहे, किंवा डिजिटल म्हणजे टेक्नॉलॉजीचं एखादं ॲप वगैरे सरकारने ओपन केलेले का, चालू केलेले का, म्हणजे सरकारचे जे वेगवेगळे आपले मंत्रालय असताना त्यांनी केलेले आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आहेत ना इथं बघायचं आहे. आणि तुम्ही फक्त एवढंच म्हणतो प्रश्नपत्रिका ॲनालिसिस आणि कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न आले ना याचं जरी रिव्हिजन केले ना मित्रांनो तरी तुमच्या जवळपास आहे ना 25 मार्क्स ते 30 मार्क्स येथे वाढल्या वाचून राहणार नाही, शुअर मी गॅरंटी देतो. फक्त तुम्हाला ह्या गोष्टी अभ्यासायच्या आहेत आणि त्याच्यानुसार तुम्ही अभ्यास करू शकता, मग बाकी टेन्शन घ्यायचं नाही का, कारण आपल्याकडे आता ही शेवटची राज्यसेवा आहे. पुढच्या वर्षापासून आपला UPSC pattern होतो, आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह फॉर्ममध्ये एक्झाम लिहायचे, तर त्या दृष्टीने पण आपण लवकरच NCERT वगैरेचे लेक्चर चालू करतो आहे. तर फक्त आत्ता आहे ना की 6 जुलै टार्गेट ठेवा, 50 दिवसाची एक स्ट्रॅटेजी तुम्ही आखा बरोबर आहे. 50 दिवसाची स्ट्रॅटेजी आखून घ्या, त्यानुसार आहे ना की कोणते जास्त मार्क्स देणारे विषय आहेत ना, जसं मी म्हटलं की इकडे की जास्त प्रश्न ज्या टॉपिकवर राहिले आहेत ना ते टॉपिक उचलून घ्या आणि त्यानुसार तुम्ही अभ्यासाला सुरुवात करून द्या मित्रांनो. मग तुम्हाला अर्थशास्त्र, भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र या चारींमध्ये बघायला गेलं ना, इतिहासामध्ये प्राचीन आणि मिडायवल म्हणजे आपलं मध्ययुगीनवर काय जास्त फोकस करायची गरज नाही. मॉडर्न वाचलं तरी बऱ्यापैकी होऊन जातं. अर्थशास्त्र, भूगोल आणि राज्यशास्त्र आपल्याला फुकटाचे मार्क्स देतात मित्रांनो. आणि हे टॉपिक आहेत ना अजिबातसुद्धा हातातून जाऊ नका देऊ. 50 दिवसाच्या स्ट्रॅटेजीमध्ये आहे ना जवळपास यांना तुम्ही आता 10-10 दिवस जरी दिले ना अर्थशास्त्र, भूगोल आणि राज्यशास्त्राला, तरी तुम्ही हा पेपर बऱ्यापैकी क्वालिफाय करू शकता. म्हणजे आपल्याला फक्त 115 प्लस करायचे तिथं मार्क्स, बरोबर. म्हणून तुम्हाला इथे अभ्यास करणं खूप जास्त गरजेचं आहे. तसंच चालू घडामोडीवर पण फोकस करायचा आहे आणि सामान्य विज्ञान आहे ना की त्या दृष्टीने तुम्हाला अभ्यासायचं आहे. आता ज्यांना कवर होत असेल त्यांनी शुअर सामान्य विज्ञानचा पण स्टडी करायचा आहे, पण जिथे जास्त मार्क येतात ना ते टॉपिक तुम्ही उचला, जेणेकरून तुमचा टाईम पण वाचतो आणि अभ्यास पण क्वालिटी होतो मित्रांनो. तर हेच अभ्यास कसा करायचा, याचं डेली टार्गेट कसं करायचं, यासाठी मी तुमच्यासाठी आहेत ना एक डेली टार्गेट शीट बनवली 50 दिवसाची. आता जवळपास ती 8 मेपासून मी बनवली आहे, 90 दिवसाची होती. तुम्ही हे आहे ना उद्या 15 मेपासून वापरू शकता. ते इकडे 31 मे पुढे जून महिन्याची पण मी देणार आहे आणि 6 जुलैपर्यंत ती टार्गेट शीट असणार आहे. तर तुम्हाला जर ही टार्गेट शीट डाउनलोड करायची असेल ना मित्रांनो, तर आपल्या PSI फॅक्टरीला ॲपला डाउनलोड करून टाका. तुम्हाला लवकरच येते, म्हणजे तुम्हाला ही जी टार्गेट शीट आहे ना ते तर फ्री PDFमधून तिथे सेव्ह केलेली ती तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता आणि याचा खूप जास्त तुम्हाला अभ्यासामध्ये फायदा होणार आहे. तर थांबूया मित्रांनो, काही अडचण वगैरे आली ना तर तुम्ही मला ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. शुअर तुम्हाला जेही गोष्टींची माहिती लागेल ना मी ते तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो मित्रांनो. ओके, धन्यवाद.